मार्कंडेय उद्यान इथल्या सुधारणा कामांची पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी पाहणी करून आवश्यक त्या सूचना केल्या.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं श्री मार्कंडेय उद्यान इथं सोलापूर शहरातील लहान मुलांसाठी त्यांना खेळण्यासाठी चांगल्या सुरक्षित सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात या हेतूनं मार्कंडेय उद्यान इथं अत्याधुनिक साहित्य बसवण्यात आलं असून त्याची पाहणी महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी केली. कॅनरा बँकेच्या CSR फंडातून 39,97,465 इतका खर्च करून शहरातील मार्कंडेय उद्यानासह नाना नानी पार्क, साधू वासवानी उद्यान या ठिकाणी लहान मुलांसाठी अत्याधुनिक खेळण्याचे साहित्य बसवण्यात येणार आहेत. तसंच साधू वासवानी, मुदगल उद्यान, नाना नानी पार्क या तीन ठिकाणी माझी वसुंधरा या योजनेअंतर्गत सोलापूर महानगरपालिकेला मिळालेल्या 1 कोटी बक्षिसातून तिन्ही उद्यान विकसित करण्यात येणार आहेत, अशी माहिती पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली.
मार्कंडेय उद्यानामध्ये आपण बघता माझ्या पाठीमागे जी काही खेळणी लावलेली आहे, तर सोलापूर शहरामध्ये जी काही लहान मुलं आहेत त्यांना खेळण्यासाठी एक चांगल्या सुरक्षित अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात या हेतूनं महानगरपालिकेच्या माध्यमातून ही जी खेळणी आपण बघता आहात मागे लावलेली, ही कॅनरा बँकेच्या माध्यमातून CSR अंतर्गत त्यांनी इथे खेळणी लावलेली आहे. अत्यंत चांगली आणि सेफ, ज्याच्यातून लहान मुलांना कुठली इजा होणार नाही आणि एक वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही इनोव्हेटिव्ह असतील असे सगळ्या खेळण्या इथे लावलेल्या आहेत. यासोबतच नाना नानी पार्क आणि साधू वासवानी गार्डनमध्ये सुद्धा कॅनरा बँकेच्या माध्यमातून CSR अंतर्गत 2 जागेवरती खेळण्या लावण्यात येणार आहेत. आणि या दोन बागांचा म्हणजे नाना नानी पार्क आणि साधू वासवानी आणि मुदगल बगीचा अशा तिन्ही बागांचं जो काही रिडेव्हलपमेंट आहे त्या आम्ही माझी वसुंधरा या योजनेअंतर्गत जे काही सोलापूर महापालिकेला बक्षीस मिळालं होतं 1 कोटी रुपयांचं, त्या 1 कोटी रुपयांच्या मधून त्या तिन्ही बागांचा विकासही केला जाणार आहे.
याप्रसंगी उपायुक्त मच्छिंद्र घोलप, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता किशोर सातपुते, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, विभागीय अधिकारी महेश क्षीरसागर, अभिजित बिराजदार आदींची उपस्थिती होती.